पहिल्यांदाच मुंबईने पूर बघितला.
26 जुलै 2005 मुंबईकरांच्या आयुष्यातला भयंकर दिवस होता तो.
पण त्या दिवशी काहीतरी वेगळंच घडत होतं. मी कधीच कधीच ऐकलं नव्हतं की मुंबईमध्ये हेलिकॉप्टरने मदत द्यावी लागते.
हा महाप्रलय म्हणजे जिच्या अस्तित्वावर मुंबईकर उठले त्या मिठी नदीनं मुंबईकरांवर उगवलेला सूड होता.
यानी 26 इंच से ज़्यादा बारिश अगर 24 घंटे में, ये भी कभी नहीं हुआ आज तक के इतिहास में.
मिठी नदी काय भयावह स्वरूप घेऊ शकते याची कल्पना आम्हाला 5व्या 6व्या दिवशी आली. डबल डेकर बस बुडेल इथपर्यंत पाणी अनेक ठिकाणी भरलेलं होतं.
तोवर मुंबईच्या गावीही नव्हतं की मिठी ही एक नदी आहे आणि मुंबईतल्या भर वस्त्यांमधून ती वाहते.
मुंबईमध्ये 5 नद्या होत्या, 5 नद्या, कदाचित अनेकांना माहिती पण नसतील, त्यातल्या 4 मेल्या.
20 वर्षांपूर्वी मुंबईत आलेल्या पुरामुळे मिठी नदी आणि मुंबईचं भवितव्य बदलेल असं वाटलं होतं, पण 20 वर्षानंतरही त्यात बदल झालेला नाही.
ग्रास मच्छी भी बहुत बड़ी बड़ी हम लोग 5 किलो 10 किलो के ऐसे ऐसे पकड़ते थे, लेकिन वो सब मच्छी जो है आते ही जो है मर जाती.
अब वो मुसीबत ये डर लगता है कि मैं ये उतरता तब ये सोचता हूँ कोई ट्यूबलाइट का कांच ना हो, बाटल का, तो कि फट ना जाए मेरे.
1.5 साल से सफाई नहीं हुई है.
या किनारपट्टीवर गुडघ्या एवढा कचरा जमला जातो पावसाळ्यात. माणूस जर असा आतमध्ये मेलेला वगैरे असेल ना तो दिसू नाही शकत, एवढा कचरा असतो. बघायला भेटतो आपल्याला की काळं आणि निळं पाणी हे मिक्स होताना दिसते.
सगळी बुरशी आहे आणि ह्याच्या खाली काहीतरी लागतंय. 10 मिनिटं या चिखलात राहिलं तर पायाला खाज येते.
या गाळाचं वजन हे 25,000 हत्ती किंवा 1,000 पूर्ण भरलेल्या कार्गो ट्रकच्या वजना एवढं भरेल. मिठी नदीच्या तीरावर सुमारे 20 लाख लोक राहतात.
मी मिठी नदीच्या पात्रात आहे. फिल्टर पाड्याच्या इकडचंच हे पात्र आहे. 4 वस्त्यातनं पाणी येतं.
जो रह गया था फ्लड प्लेन वो आरे फॉरेस्ट में था, उधर मेट्रो डेपो बनाया.
डायरेक्ट भिंत बांधून त्यांनी नदीला नाला बनवला. आता नाला बनवला त्याच्यामुळे नालाचंच आता त्यांनी स्वरूप घेतलेलं आहे.
मिठी नदी गाळ उपशात 2005 पासून भ्रष्टाचार झाल्याचा आरोप झालाय.
हा जो भ्रष्टाचार आहे हा 1000 ते 1200 कोटीच्या वरचा भ्रष्टाचार आहे.
मागच्या 20 वर्षांमध्ये हजारो कोटी रुपये खर्च झाले. मिठी ही पुन्हा नदी म्हणून आपल्याला पाहायला मिळालीच नाही किंवा ती नदीच्या मूळ रूपात आलीच नाही.